Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. यापूर्वी आपण नीटच्या संदर्भात, नीटची परीक्षा आल्यावर पालकांची काय काय जबाबदारी आहे याच्या संदर्भातले दोन व्हिडीओ केलेले आहेत. एक व्हिडीओ होता की काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्याचा सिक्वेन्स कसा लावा, त्याची फायलिंग कशी करा. त्याचबरोबर दुसरा व्हिडीओ असा होता की त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक्स वगैरे असू शकतात, तर त्यामध्ये काय काय केलं पाहिजे याबद्दलचा एक व्हिडीओ केलेला आहे. असे आपले दोन व्हिडीओ झाले आहे. आजचा तिसरा व्हिडीओ हा खास पालकांसाठीच आहे की पालकांनी नीटची परीक्षा जवळ आल्यावर कोणकोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत आणि कोणकोणत्या गोष्टी आवर्जून टाळल्या पाहिजेत याबद्दलचाच आजचा व्हिडीओ आहे. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडीओ. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ते म्हणजे मुलं तर त्यांचा अभ्यास करतायत, त्यांच्या परीक्षा चालू आहेत, परंतु पालकांनी मुलांचं डाएट आणि मुलांचं टाइम टेबल हे खूप सांभाळणं महत्वाचं आहे. मुलांचं डाएट जे आहे त्याबद्दल एक आपण व्हिडीओ केलेला आहे. असं डाएट वेळच्या वेळी त्यांना देणं, त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी त्यांना देणं, कारण मुलांना वेळच नाही उठून स्वतः खाण्यासाठी आणि स्वतः काही बनवून ठेवण्यासाठी. त्यामुळं ह्या गोष्टी आपणच पाहिल्या पाहिजेत पालकांनी, मुलांना त्या त्या वेळात त्या त्या गोष्टी गेल्या पाहिजेत. मुलं काही चुकीचं तर खात नाहीयेत ना, किंवा काही त्यांना त्यांच्या तब्येतीला काही त्रास होणार तर नाहीये ना. तर हे डाएट आणि त्यांचं टाइम टेबल म्हणजे ज्या त्या वेळेत ज्या त्या गोष्टी होत आहेत का हे पाहणं आणि गोडीत त्यांना त्याबद्दलचं सांगणं ही पहिली जबाबदारी आहे. त्याचबरोबर दुसरी जबाबदारी अशी आहे की मुलांचा व्यायाम वेळच्या वेळी होतो आहे का, मुलांना कुठल्या प्रकारचं टेन्शन, स्ट्रेस येतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे. जर असं काही आपल्याला लक्षात आलं तर त्यांना त्याबद्दल गोडीत सांगणं हे खूप महत्वाचं आहे की या पिरियडमध्ये तुला ताण येणारच आहे किंवा थोडंसं हा वेळ असा जाणार आहे, पण ही काही चांगल्या गोष्टीसाठी होत आहे. आणि ह्याच्याबद्दल तुम्ही जर मुलांची थोडीशी चर्चा केली तर मुलांना देखील थोडंसं रिलॅक्स वाटेल, कुणीतरी माझ्याशी सपोर्ट करणार आहे हे त्यांना फील होईल. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट अशी असते की नीटची परीक्षा ही खरंच अवघड आहे हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आणि मुलं ही त्यांच्या परीने खूप प्रयत्न करत आहेत, त्यांच्या परीने बेस्ट मधलं बेस्ट करत आहेत. तर त्यामध्ये आपण इतर मुलांशी कुठल्याही गोष्टी कम्पेअर करून आपल्या मुलाला सांगणं योग्य नाही की हा बघ इतके तास अभ्यास करतो, ती बघ हे करतीये. तुमची मुलं जे करत आहेत ते योग्य आहे आणि योग्य आहे आणि माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. विद्यार्थ्याला हे वेळोवेळी जाणवलं पाहिजे की हा माझ्या आई वडिलांचा, माझ्या पेरेंट्सचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी योग्य करतोय. तर हा विश्वास खूप महत्वाचा आहे. या विश्वासाच्या जोरावर तो आणखीन चांगला अभ्यास करेल आणि त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स राहील. त्याचबरोबर पुढची गोष्ट अशी आहे की घरामध्ये सतत बाहेरचे लोक येणे, त्यांच्याबरोबर गप्पा मारणे हे टाळलं पाहिजे. आपण देखील बाहेर जाणं टाळलं पाहिजे. होईल तेवढं मुलांच्या जवळपास राहता येईल ह्याची काळजी घ्या. शेवटचा पिरियड खरंच खूप टेन्शनचा असतो, मुलांना खूप नकळत बर्डन आलेलं असतं आणि टेस्ट सिरीज सुरू असतात, त्यामध्ये टेस्टमध्ये बऱ्याच वेळा कमी मार्क पडत राहतात आणि मुलांना तो ताण येतच असतो. त्यामुळे होईल तेवढं मुलांच्या सहवासात राहावा. अगदी गप्पा मारणं नसेल तरी पण आसपास त्यांच्या राहावा, मुलांना ते जरा वाटेल की नाही माझ्या जवळ आहे, घरात कुणीतरी आहे म्हणून. आणि बाहेर पण वरचेवर जाणं टाळा, घरात येणाऱ्यांचं पण, म्हणजे जेणेकरून मुलांना शांतता मिळेल, त्यांची त्यांना तयारी करायला वेळ मिळेल, या गोष्टी आवर्जून करा.
त्याचबरोबर घरामध्ये कलह, भांडण होणार नाही, कुठल्या गोष्टीवर जास्त मुलांना डिस्टर्ब होईल अशी कुठली गोष्ट होणार नाही ह्याची देखील काळजी घ्या. ह्या ज्या टेस्ट सिरीज सुरू असतात त्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की या शेवटच्या दिवसांमध्ये मुलांना मार्क्स कमी पडत राहतात आणि त्यांना वेळ खूप कमी राहिलेला असतो. तर त्यावेळेस तुम्ही त्या मार्कांकडे न बघता मुलांना सपोर्ट करायचा प्रयत्न करा. कुठं मिस्टेक होती ह्याची त्यांच्याशी चर्चा करा की ही गोष्ट टाळ बाबा, ह्या गोष्टीवर आपण भर देऊयात, हे हे करता येईल, ह्या गोष्टी करा. तर या सगळ्या गोष्टी आवर्जून पालकांनी कराव्यात आणि पालकांनी देखील मनात विश्वास बाळगावा की हो, माझा मुलगा, माझी मुलगी हे यश नक्कीच प्राप्त करणार आहे, त्याला चांगलं यश मिळणार आहे, अशा आनंदाने तुम्ही राहावा आणि घरात जेवढं शक्य होईल तेवढं आनंदाचं वातावरण ठेवा. आपल्या मुलाला नक्कीच यश मिळणार आहे. All the best. आजचा व्हिडीओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. फ्री मेडिकल काउन्सिलिंगसाठी मी एक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपचा फ्री काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. श्री स्वामी समर्थ.